मदतीसाठी तळोदा येथील युवक सरसावले. रेल्वेचा पॉवर ब्रेक वाकला, मदतीसाठी तळोदा येथील युवक सरसावले. बंद रेल्वेला केले चालते, तळोदा तालुक्यातील युवकांचे कौतुक. कैलास शेंडे जिल्हा प्रतिनिधी नंदुरबार. गेल्या 15 दिवसापासून तळोदा तालुक्यातील भाविक अमरनाथ यात्रेसाठी रवाना झाले होते. या दरम्यान बुधवार रोजी जम्मू तावी येथून परतीचा प्रवास सुरू झाला होता. त्यामुळे सर्वांची यात्रा सुखरूप होऊन जो तो आपापल्या घरी परत येणार होते. परंतु लुधियाना जंक्शन ते जिंद जंक्शन दरम्यान रेल्वेच्या इंजिनपासून चौथ्या डब्याखाली असलेला पॉवर ब्रेक पाईपला अचानक मोठे पशु आदळले गेले असल्याचा अंदाज रेल्वे चालक प्रदीप मीणा यांना. या दरम्यान अज्ञातस्थळी अचानक रेल्वे थांबल्याने रेल्वेगाडीमधील प्रवासी भयभीत झाले. या दरम्यान रेल्वेगाडीमध्ये बिघाड झाला असल्याचे तळोदा येथील जुगाडू किंग हंसराज राजकुडे यांना कळाले. त्यांनी तात्काळ आपल्या तळोदा येथील प्रवाशांना सोबत घेऊन रेल्वेगाडीतील बिघाड शोधण्याचा प्रयत्न केला. त्यात रेल्वेच्या चौथ्या डब्याखालील लोखंडी पॉवर ब्रेक पाईप वाकला असल्याचे दिसले. दरम्यान लोखंडी पॉवर ब्रेक पाईपला सरळ करण्यासाठी साहित्य लागणार, परंतु अज्ञातस्थळी कोणत्याही प्रकारचे साहित्य उपलब्ध नसताना देखील तळोद्यातील तरुण पठ्ठ्यांनी जुगाड करत संपूर्ण ताकद लावून तो वाकलेला पाईप ब्रेक पाईप तात्पुरता पुढील स्टेशन येथे तोवर सरळ केला आणि रेल्वेचा पुढील प्रवास सुरू झाला. त्यामुळे असंख्य प्रवाशांच्या जीवात जीव आला. त्यामुळे हंसराज राजकुडे, रमेश मगरे, रवींद्र गाडे, योगेश साडी, कैलास शेंडे इत्यादी युवकांचे कौतुक केले जात आहे. या दरम्यान पुढच्या स्टेशनवर रेल्वे कर्मचाऱ्यांमार्फत पॉवर ब्रेक पाईप बदलण्यासाठी ट्रेन थांबविली. त्यावेळेस त्यांच्या निदर्शनात आले की अगोदर ज्या लोकांनी पाईप प्रेशर पाईप जो फिटिंग केला होता तो व्यवस्थित होता. त्याच फिटिंगवर देखील ट्रेन पुढे निघू शकत होती, परंतु आता त्याला पूर्णपणे दुरुस्त केल्यावर रेल्वे पुढे पाठवण्यात येणार असल्याचे सांगितले. या दरम्यान गुरुवार रोजी दुपारी इंदोर जंक्शन येथे पोहोचणारी रेल्वे उशिराने पोहोचणार असल्याचे बोलले जात आहे. या दरम्यान तळोदा तालुक्यातील युवकांचा जुगाडू वृत्तीमुळे व लोकांना सुखरूप घरी पोहोचवण्यात युवकांचा मोठा वाटा असल्याचे बोलले जात आहे. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.